अंमलबजावणी केली पाहिजे महाराष्ट्रातला उद्योग बाहेर का चाललाय त्याला कारण इथे निर्माण झालेली दहशत आणि दहशत निर्माण करणारे त्यांच्या सरकारमध्ये आहेत सरकारच्या आसपास आहेत मी त्यांचं नक्कीच प्रत्येक वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर करायचा इतिहासातले खोटे दाखले द्यायचे मतं मागायची आणि शिवाजी महाराजांच्या विचारांचं राज्य चालवायचं नाही ही यांची भूमिका आहे जनसंघाशी संबंधित लोकं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान निवडणुकीनंतर सुरू केलेला आहे तो पाहिल्यावरती आम्हाला चिंता वाटते या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिष्ठा मान सन्मान सध्याचं सरकार राखणार आहे की नाही हा आमच्याकडे फार मोठा प्रश्न आहे हिंदूंनी चांगले कपडे घालावेत म्हणजे पारंपरिक पेश परिधान करावा आणि इंग्रजी बोलू नये असं मोहन भागवतांनी अजब विधान केलं हे अजबच आहे ना हे अजब विधान असेल तर या भारतामध्ये मोदींच्या काळामध्ये जे इंटरनॅशनल स्कूल्स आलेल्या आहेत इंटरनॅशनल स्कूल्स ज्या सगळ्या पेव फुटलेला आहे तर आर एस एसच्या लोकांनी त्या शाळा बंद पाडाव्यात आणि इंग्रजी शिकवणारे शिकणारी आपली मुलं भाजपच्या नेत्यांची मुलं जी परदेशात शिकतात शिकायला गेलेली आहेत त्यांना ताबडतोब बोलवावं इथे त्यांना सगळ्यांना परत बोलवा या देशामध्ये सर्वाधिक परदेशात शिकणारी जे मुलं कोणाची असतील ते भारतीय नेत भारतीय जनता पक्षाच्या आणि संघ परिवाराच्या नेत्यांचे आहेत या त्या सगळ्यांना त्यांनी भारतामध्ये परत बोलवावं आणि परत एकदा त्यांना नव्यानं शिक्षण द्यावं आणि मग ज्या रिजनल लँग्वेजेस आहेत त्याच्यात त्यांनी नव्यानं शिक्षण घ्यावं अजित पवार अजित पवार उत्तर दिली बोलो हिंदी मी कुश आहे या संदर्भात आतापर्यंत केंद्र सरकारची भूमिका केंद्र सरकार महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अत्यंत आडमुटेपणाची भूमिका घेते आम्ही वारंवार प्रश्न मांडतो उद्याच्या अर्थसंकल्पातल्या चर्चेतसुद्धा आम्ही हा प्रश्न मांडणार असं ठरलं आहे आमचा बघा आज राहुल गांधीजी जे आहेत राहुल गांधी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विरोधी पक्षनेते हे साडेबारा वाजता कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये एक महत्त्वाची पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राच्या निवडणुकीत आणि मतदानात जे घोटाळे झालेले आहेत ते पुराव्यासह हो समोर मांडण्याची मला शक्यता वाटते मी पण त्या पत्रकार परिषद आहे त्यांचा मला फोन होता आम्ही आहोत आणि इतर सुद्धा नेते सुप्रिया ताई आहेत यसिगल देखिये जिस तरह से हमारे जो इलिगल इमिग्रेंट्स वो अमेरिका के लिए हा, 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 है लेकिन जब भारतीय सीमा में उनका प्रवेश हुआ उनकी फ्लाइट का तो हमारा कानून लागू होता है तो हमारा कानून अगर लागू होता है तो हमारे लिए हो कोई गुनहगार अपराधी नहीं है तो जब भारत की सीमा में प्रवेश हो गया तो उनके पैरों में और हाथ में जो तो जंजीर और बेड़ियाँ बांधी तो छोड़ने छोड़नी चाहिए थी लेकिन हमारे जमीन पर उनका सी एटीन फ्लाइट उतरा और उसी हालात में जंजीर और बेड़े के साथ हमारे जमीन पर उतारा गया हमारा कानून का उल्लंघन है क्या कर रहे जयशंकर जी क्या कर रहे हैं मोदी जी क्या करते अमित शाह जी अमेरिका का विमान फिर उड़ने नहीं देना चाहिए था अगर हमारे कानून का उल्लंघन किया है ये लोगों ने तो अमृतसर से विमान को वापस फ्लाई नहीं करना देना चाहिए था हिम्मत दिखानी चाहिए थी हम लोग कर रहे हैं प्रेस कॉन्फ्रेंस साढ़े बारह बजे आप वहां आइए धन्यवाद संतप्त व्यक्त केला जात आहे सरकारची भूमिका आमच्या बदली समोर याला हवी त्या पद्धतीने येणार पाहलं जाईल काल संसदेमध्ये ज्या पद्धतीने <laughs> मान लो आपके बॉस का मैसेज आए कि इमरजेंसी है अभी का भी गिफ्ट कार्ड और वाउचर खरीद के पर्सनल मेल पर भेजो क्या करोगे भेज दोगे बॉस ये बॉस नहीं बॉस की तस्वीर लगा के प्रोट गिरी करने वाले हैं मैं बॉस का फेवरेट बनना चाहता हूँ पर मूर्ख नहीं हूं बेवकूफ बनाना चाहे तो कहो मैं नहीं हूं सी एटीन लश्कारी विमान अमृतसर ल भारताच्या हद्दीत आल्यावर ही भारताची हद्द आहे भारताच्या हद्दीत आल्यावर तरी त्यांनी त्यांच्या बेड्या काढायला पाहिजे होत्या कारण हा भारत देश आहे तुम्ही अमेरिकेच्या हद्दीत त्यांना बेड्या घातल्या पण भारताच्या हद्दीत सुद्धा त्यांनी एका अहंकारानं मस्तीत आपल्या लोकांच्या बेड्या ठेवल्या त्यांना त्याच पद्धतीनं खाली उतरवलं आणि त्यांनी जगाला दाखवलं की भारताची काय इज्जत आहे का प्रतिष्ठा आहे ती अत्यंत गंभीर गोष्ट आहे घुसखोरीचं समर्थन कोणी करणार नाही आपण सुद्धा घुसखोरी या संकटाशी संघर्ष करतो हो। आणि किमान माणूस की असते मानवता असते बेड्या आणि हातकड्या घालून पायात अशा प्रकारे कधी कोणाची परदेशी नागरिकांची झिंड काढली जात नाही अमेरिकेचा कायदा अमेरिकेत असेल सगळ्यात आधी तुम्ही या भारतीयांना जर नोटीस बजावली असती समज बजावला असतात की अमुक तारखेच्या आत तुम्ही भारत सोडा तर ते अधिक योग्य ठरलं मंत्रालयाने त्या संदर्भात अमेरिकन प्रशासनाशी चर्चा करायला हवी होती ज्यांना तुम्हाला काढायचं आहे त्यांना तुम्ही त्या प्रकारच्या नोटिसेस बजावा त्यांना अल्टिमेटम द्या आणि त्यांची व्यवस्था आम्ही करू परत आणण्याची इतर देशांच्या बेकायदेशीर नागरिकांसंदर्भात त्यांनी आपापली विमानं पाठवली आणि अमेरिकन प्रशासनाशी चर्चा केली तर ब्राझील असेल मेक्सिको असेल इतर काही देश आहेत कंबोडिया भारतासारखा महान पंतप्रधान त्यांना अमेरिकेपुढे पुढे शरणागती पत्करावी लागली अख्ख्या जगानं हा तमाशा पाहिला आणि काल संसदेमध्ये राज्यसभेमध्ये परराष्ट्र मंत्री जयशंकर हे अमेरिकेची बाजू घेत होते त्यांच्या कायद्याची वकिली करत होते आमच्या आमच्या देशातल्या लोकांवर आफत आली ज्या पद्धतीने त्यांना हो अपमानित करून पाठवलं आपल्याच देशामध्ये उतरवलं त्याच्याविषयी त्यांच्याकडे काही उत्तर नाही त्यांनी साधी निंदाही केली नाही अमेरिकेची आता प्रधानमंत्री चाललेले आहेत अमेरिकेत प्रेसिडेंट ट्रम्प यांना भेटण्यासाठी आम्ही असा प्रश्न उपस्थित केला मी हे विचार की ट्रम्प यांच्या भेटीमध्ये आपले प्रधानमंत्री हा मुद्दा उपस्थित करणार आहेत का, का, का की ज्या अमानुष पद्धतीनं भारतीयांना वागणूक दिली जाते जनावरांपेक्षा वाईट अतिरेक्यांपेक्षा वाईट याच्यावर तुम्ही काही त्यांना विचारणार आहात का तुमची हिंमत आहे का जाब विचारण्याची हे आम्ही काही जणांना विचार मोदींची प्रतिमा ही दाखवली गेली मोदी ना, ना, ना महाशक्ती काल एकशे वीस भारतीयांना ज्या पद्धतीनं साखल दंड आणि बेड्या घालून आणण्यात आलं आपल्याच भारतीय भूमीवर उतरवलं म्हणजे विमानातून आपल्या भारतीय भूमीवर उतरताना सुद्धा त्यांनी त्यांच्या बेड्या काढल्या नाहीत हे आपल्या कायद्याचं उल्लंघन आहे अमेरिकेच्या लोकांनी भारताचा कायदा हातामध्ये घेतला अमेरिकन लष्करानं आणि त्यांच्या प्रशासनानं अमृतसरला उतरून आमचा कायदा हातामध्ये घेतला आमच्यासाठी ते गुन्हेगार नाही आमच्यासाठी ते अपराधी आहेत का त्याने आमच्या भूमीवर काय गुन्हा केलाय का नाही तुम्ही उतरताना त्यांच्या बेड्या तरी काढायला पाहिजे होतात पण अमेरिकेच्या लोकांनी त्यांच्या बेड्या काढल्या नाही म्हणजे एका त्यांना आमचा कायदा सुद्धा

कालच आम्ही आमच्या संसदेतल्या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि आमचे सगळे खासदार उपस्थित होते ते नऊ आकडा चुकीच्या सांगतात सात आकडा चुकीच्या सांगतायत त्यांनी पैकीच्या पैकी खासदारांचा आकडा घ्यायला पाहिजे हा ते कोणत्या गुंगीत आहेत हे त्याने एकदा समजून घेतलं पाहिजे त्यांनी वैद्यकीय तपासणी पूर्ण केली पाहिजे स्वतःची की ते कोणत्या गुंगीत आहेत हे लोक आत्ता साडेबारा वाजता श्री राहुल गांधी पत्रकार परिषद घेत आहेत क्लबला आपल्याकडे माहिती आली असेल आज साडेबारा वाजता लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी पत्रकार परिषद घेत आहेत आणि महाराष्ट्राच्या मतदार याद्या असतील निवडणुकीत एकंदरीत जे घोटाळे झालेले आहेत त्या संदर्भात पुराव्यानिष्ठ आपल्याशी चर्चा करणार आहेत कसलं ऑपरेशन त्यांचं काय कसलं ऑपरेशन आहे प्रताप सरनाईकांना जे एस टी महामंडळाचं मिळालं ते पण काढले गेले फडणवीस माननीय मुख्यमंत्री फडणवीस हे रोज त्यांचं ऑपरेशन करत रोज रोज त्यांचा अपमान होतोय रोज त्यांचा ऑपरेशन करतायत हा जो आहे शिंदेगट हा भारतीय जनता पक्षाच्या पोटात उगवलेला अपेंडिक्स आहे तो कधी कापून टाकला जाईल पोटामध्ये एक ॲपेंडिक्सची गाठ येते ती गाठ आहे ॲपेंडिक्सची ती हळूहळू सुसते आणि मग ती पिकते ती फुटते किंवा कापून टाकली जाते तेव्हा आमचं ऑपरेशन करण्यापेक्षा तुमच्या अपेंडिक्सचं ऑपरेशन फडणवीस करतायत जो भाजपला आलेला हा ॲपेंडिक्स आहे त्याची तुम्ही काळजी घ्या धनंजय मुंडे प्रकरण वैयक्तिक आहे मात्र केलेला आहे अशा पद्धतीचा नैतिकतेच्या माझं काही मत नाही याच्यावर तुम्ही हा प्रश्न महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारायला पाहिजे अजित पवारांना विचारला पाहिजे आमचा प्रश्न तुम्ही कशाला विचारताय किंवा इथे या देशात महिला आयोग आहे राष्ट्रीय महिला आयोग आहे त्यांना विचारायला पाहिजे फार तापतीचा महिला आयोग आहे ना भारतीय जनता पक्षाच्या ताब्यातला महाराष्ट्रात महिला आयोग आहे त्यांनाही प्रश्न विचारा लाडकी बहिणी योजनेमध्ये हळूहळू हळूहळू बरेच लाडक्या बहिणी त्या योजनेतून गाळल्या जावे सरकारच्या तिजोरीत पैसे आहेत निवडणुका संपलेल्या आहेत बहिणींनी मत दिलेली आहेत पंधरा पंधराशे रुपये तीन तीन महिन्याचे त्यांना पोचलेले आहेत पण आता पैसे नाही त्याच्यामुळे जेवढं त्यांना हे ओझ कमी येईल तेवढं ते करतील नीती आयोगापासून अनेक वित्तीय संस्थांनी या योजनेवरती आपलं एकदम कठोर भाष्य व्यक्त केलंय चला सर उद्योगांना यांच्यावरती आरोप आहेत शकतो महाराष्ट्राच्या कालच्या निवडणुकीमध्ये अनेक उद्योगपतीं उद्योगपतींकडून खंडणा गोळा केल्या आणि या खंडणा गोळा करणारे तुमच्या सरकारमध्ये आहे जो शेकडो कोटी रुपये खर्च झाला तो काही त्यांच्या घरामध्ये नोटांच्या मशीन लावलेल्या नव्हत्या उद्योगपतींकडूनच पैसे गोळा केले आणि जोर जबरदस्ती आणि धमक्या देऊन पैसे गोळा केलेले देवेंद्रजी फडणवीस यांनी जरी भूमिका घेतली असेल तर ती त्यांनी अत्यंत त्याचं कठोरपणे अंमलबजावणी केली पाहिजे महाराष्ट्रातला उद्योग बाहेर का चाललाय त्याला कारण इथे निर्माण झालेली दहशत आणि दहशत निर्माण करणारे त्यांच्या सरकारमध्ये आहेत सरकारच्या आसपास आहेत मी त्यांचं या भूमिकेचं स्वागत करतो आम्ही नक्कीच प्रत्येक वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर करायचा इतिहासातले खोटे दाखले द्यायचे मतं मागायची आणि शिवाजी महाराजांच्या विचारांचं राज्य चालवायचं नाही ही यांची भूमिका आहे जनसंघाशी संबंधित लोक त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान निवडणुकीनंतर सुरू केलेला आहे तो पाहिल्यावरती आम्हाला चिंता वाटते या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिष्ठा मान सन्मान सध्याचं सरकार राखणार आहे की नाही हा आमच्याकडे फार मोठा प्रश्न आहे चांगले कपडे आणावेगवतांनी अजब विधान केलं हे अजबच आहे ना हे अजब विधान असेल तर या भारतामध्ये मोदींच्या काळामध्ये ज्या इंटरनॅशनल स्कूल्स आलेल्या आहेत इंटरनॅशनल स्कूल्स ज्या सगळ्या टेव फुटलेला आहे तर आर एस एसच्या लोकांनी त्या शाळा बंद पाडाव्यात आणि इंग्रजी शिकवणारे शिकणारी आपली मुलं भाजपच्या नेत्यांची मुलं जी परदेशात शिकतात शिकायला गेलेली आहेत त्यांना ताबडतोब बोलवावं इथे त्यांना सगळ्यांना परत बोलवा या देशामध्ये सर्वाधिक परदेशात शिकणारी जे मुलं कोणाची असतील ते भारतीय नेत भारतीय जनता पक्षाच्या आणि संघ परिवाराच्या नेत्यांचे आहेत या त्या सगळ्यांना त्यांनी भारतामध्ये परत बोलवावं आणि परत एकदा त्यांना नव्यानं शिक्षण द्यावं आणि मग ज्या रिजनल लँग्वेजेस आहेत त्याच्यात त्यांनी नव्यानं शिक्षण घ्यावं अजित पवार अजित पवार अजित पवार उत्तर दिली बोल हिंदे मे कुश आहे सरकारची कोणती केंद्र सरकार महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अत्यंत आडमुटेपणाची भूमिका घेते आम्ही वारंवार हा प्रश्न मांडतो उद्याच्या अर्थसंकल्पातल्या चर्चेत सुद्धा आम्ही हा प्रश्न मांडणार आहोत आमच्या बघा आज राहुल गांधीजी जे आहेत राहुल गांधी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विरोधी पक्षनेते हे साडेबारा वाजता कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये एक महत्त्वाची पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राच्या निवडणुकीत आणि मतदानात जे घोटाळे आहेत ते पुराव्यासह समोर वाढण्याची मला शक्यता वाटते मी पण त्या पत्रकार परिषदेत त्यांचा मला फोन होता हम आहोत्तर सुधर नेता सुप्रिया ताइया है यस इमिग्रेंट्स को लेकर बात करेंगे देखिये जिस तरह से हमारे जो इलीगल इमिग्रेंट्स हैं वो अमेरिका के लिए है लेकिन जब भारतीय सीमा में उनका प्रवेश हुआ उनकी फ्लाइट का तो हमारा कानून लागू होता है तो हमारा कानून अगर लागू होता है तो हमारे लिए वो कोई गुनैगारी अपराधी नहीं है तो जब भारत की सीमा में प्रवेश हो गया तो उनके पैरों में और हाथ में जो जंजीर और बेड़ियाँ बांधी थी वो तो छोड़नी चाहिए थी लेकिन हमारे जमीन पर उनका सी एटीन फ्लाइट उतरा और उसी हालात में जंजीर और बेड़े के साथ हमारे जमीन पर उतारा गया ये हमारा कानून का उल्लंघन है क्या कर रहे जयशंकर जी क्या कर रहे मोदी जी क्या करते हैं अमित शाह जी अमेरिका का विमान फिर उड़ने नहीं देना चाहिए था अगर हमारे कानून का उल्लंघन किया है ये लोगों ने तो अमृतसर से विमान को वापस फ्लाई नहीं करना देना चाहिए था हिम्मत दिखानी चाहिए थी सर राव गांधी का कहना है यूसी को लेकर <laughs>